सहा महिने राहतो आम्ही इथे, सहा महिन्यानंतर घरी. आणि गायांना चरण्यासाठी डोंगर जवळ आहे ना, त्याच्यामुळे इथं राहतो आम्ही.
ही घरं नाहीत, ही आहे गुहा. फोफसंडीच्या डोंगरातली ही गुहा. सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगेत वसलेली ही गुहा अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात येते. इथंच तीन कुटुंबांनी संसार थाटलाय. गुहेत पार्टिशन करून मांडलेली घरं, तीन कुटुंब, सोबत जवळपास दीडशे गायी, दहा म्हशी, काही शेळ्या.
मग द जनावरांसाठी आम्ही डोंगर धरलेले. येऊन निवाऱ्याला बसायच्या, सकाळची सोडल्या, फिरल्या गेल्या दुसरीकडं आहे जाग जागी गोवा आहे त्याच्यामध्ये जाऊन बसणार. लय त्या काळात लय पाऊस होता, आता पाऊस नाही, आता पाऊस कमी झालेले. खाली समजा आता शिर प्रत्येकाचं शेत राहतो, शेतामध्ये गेले याच्या बांधव गेले त्याच्या बांधव एवढीच राहबा. मग त्याच्याकरता आम्ही डोंगराला थांबलो वर.
संध्याकाळ झाली की जनावरं एकामागोमाग गुहेकडे परतायला लागतात. अंधारातही चुकत नाहीत, कारण ही गुहा त्यांचं घर आहे. या गुहेत राहणारी ही तिसरी की चौथी पिढी आहे. गुहेत राहण्यामागचं त्यांचं कारण एकच आहे, ते म्हणजे पशुधन.
मी आता बसली आहे हे या कुटुंबाचं स्वयंपाकघर. इथं उभंही राहता येणार नाही, इतका जवळ, इतक्या कमी उंचीवर हा गुहेचा दगड आलेला आहे. अशाच ठिकाणी या कुटुंबांनी आपली चूल मांडली आहे. खालून आणलेलं धान्य धुन्य अशा पिशव्यांमध्ये साठवून ठेवलं जातं. तर अगदी मोजकीच भांडी संसारासाठी, स्वयंपाकासाठी लागतील इतकीच भांडी घेऊन हे सगळेजण वर येतात. दुधाचे कॅन, बांधलेली वासरं, बांधलेल्या गायी, अशा सगळ्यामध्ये जी जागा तुटपुंजी जागा उरते त्याच्यामध्येच त्यांचं स्वयंपाक, पाणी आणि राहणं चालतं.
मदगे आणि मुठे या कुटुंबांचा संसार या छोट्याशा गुहेत मांडलेला आहे. समोर जनावरांचा गोठा, मागे उरलेल्या जागेत स्वयंपाकघर. भिंती नाहीत, फक्त तडजोड आहे.
सकाळ उठल्यावरती परत शेणकूर करायचं, परत धार काढायची, परत साफसफाई करायची, गाया चरायला सोडायचे.
पहाटे चार वाजता या गुहेत दिवस सुरू होतो. धार काढायची, स्वयंपाक उरकायचा, गुरं चरायला सोडायची. संध्याकाळी गुरं परत येतात आणि त्याच अंधारात पुन्हा स्वयंपाकासाठी चुली पेटतात. फोपसंडीतच दुसऱ्या एका गुहेत वळे कुटुंब राहतं. इथं मात्र वीज पोहोचलीय.
म्हणजे जेव्हा लग्न झालं तेव्हा मग इथंच आणलं का नाही, मग तेव्हा माहीत झालं का इकडे राहते का. जनावर आहेत, शेरडे आहेत, ती वासरं ते आहेत म्हणून इथं आज राहतोय आम्ही. नाही तर गावामध्ये घर आहे, गावात घर आहे, पण ह्या जनावरा करताना मग इथे राहतो.
या सगळ्यांची गावात घरं आहेत, पण त्यांच्या जनावरांना निवारा नाही. म्हणूनच पावसाळ्यापासून दिवाळीपर्यंत ही कुटुंब गुहेतच राहतात. शिकणारी नवी पिढी गावात आणि उरलेलं कुटुंब गुरांच्या सोबतीनं गुहेत. अंधारातला हा संसार नवी पिढी उजेडात राहावी म्हणूनच आजही डोंगरात मुक्काम ठोकू नये.